दादाभाऊ माने यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आली, धन्यवाद.
येणाऱ्या विधानसभेसाठी आपलं काय नियोजन आहे, काय सांग?
विधानसभेची निवडणूक पुढच्या दोन महिन्यामध्ये आहेच. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्याची जनता ही निश्चित प्रकारे आजपर्यंत वल्लभशेठ बेनकेंच्या पाठीमागे उभी राहिली, माझ्या पाठीमागे उभे राहिली आणि ते उभे राहिल्यानंतर आमदारकीच्या कालावधीमध्ये एक जबाबदारीचं भान ठेवून ज्या ज्या गोष्टी मी करण्याचा प्रयत्न केला ते परिपूर्ण पद्धतीने पूर्ण करण्यासाठी मी ते सार्थकी लावलेलं आहे.
भरत महेंद्र वाघरे एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. लहू दगडू मुंजाळ एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. भालचंद्र भाऊ डोंगरे एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
विशेषतः ज्या भागातून मी आता ही बाईट देतोय हा भाग जरा दुष्काळी पट्टा आहे. या दुष्काळी पट्ट्यासाठी चिलेवाडी बंदिस्त पाईपलाईनचा प्रोजेक्ट वल्लभशेठ बेनके साहेबांनी आखला, तो आता त्याला भरभरून निधी देऊन या चिलेवाडी पाईपलाईनचं काम चालू आहे. हा भाग ओलिताखाली येणार.
ज्ञानेश्वर सखाराम माळवकर एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
या भागात पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात बेला प्रादेशिक जी योजना जी आणण्यापर्यंत होती ती आता नवीन एकशे दहा कोटीची केली. सव्वीस गावांना नळवणे, पेमदरा पठारावर पण गुळुंचवाडी, गुळुंचवाडीची ठाकरवाडी, गुंजळवाडी शुद्ध पाणी येडगाव धरणातून दोन टप्प्यात आपण त्याचे नियोजन केले. हे निश्चित प्रकारे पाण्याचं नियोजन, पाणी पुरवठा, आणि पठारावर आम्ही जे पाणी नेणार आहे पिण्याचं पाणी, या दृष्टिकोनातून भरघोस काम या परिसरामध्ये आपण केलेलं आहे.
पांडुरंग बबन पानसरे एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. आकाश रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
या परिसरात जलसंधारणाचे अनेक बंधारे निर्माण केले, म्हणून जुन्नर तालुक्याची जनता ही निश्चित प्रकारे मला पुन्हा त्यांची सेवा करण्याची संधी देईल असा मला विश्वास आहे.
गोविंद किसन हांडे हिरवे एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
आमदार साहेब, आपल्यावर शरद दादांनी टीका केलेली आहे का आमदार काळात तुम्ही कोणतंही काम केलेलं नाही असा आरोप केलाय, तुम्ही त्याबाबत कोणत्या नजरेने पाहणार?
शरद दादांनी जी काही टीका आजपर्यंत माझ्यावर केलेली आहे
महादेव एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
त्या टीकेला मी प्रतिउत्तर दिलेलं नाही. जर काय माझं चुकत असेल आणि ते घेण्यासारखं असेल तर ते माझ्यामध्ये मी सुधारणा करून पुढे जाण्याची भूमिका केली घेतलेली आहे.
सखाराम गोविंद गंगारे यांच्याकडून दान आणि दोनशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
म्हणून त्यांना काय टीका करायची ते करू द्या. ते एक महान नेते आहेत, मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही. मी माझं काम, माझी जनता आणि पुढे जाण्याचं काम आजपर्यंत केले आणि ते पुढेही करत राहणार.
सुप्रिया दाते यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आली, धन्यवाद.
शेवटी कोणीही किती टीका केली तर जुन्नर तालुक्याची जनता ही सुजाण जनता आहे आणि ही सुजाण जनता त्यांच्या दृष्टिकोनातून योग्य, सक्षम जुन्नर तालुक्याला पुढे घेऊन जाणारा लोकप्रतिनिधी निवडल्याशिवाय राहणार नाही.
अंकुश रमेश गाडे एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
त्यांचा असा आरोप आहे का तुम्ही तालुका मागं घेऊन गेलात,
दिलीप कदम एकशे एक रुपये देणगी.
हा
पाच वर्ष तालुका मागे गेलाय असं त्यांचा आरोप आहे, काय सांग?
कसं आहे, वेगळे वेगळे राजकीय पक्ष आहेत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मागं गेला पुढं नेला हे ते बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत.
खंडू लक्ष्मण गुंजाळ एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. संतोष नरके यांच्याकडून शंभर रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
त्यांनीही पंचवार्षिकमध्ये त्यांची आमदारकी गाजवली.
लक्ष्मण शिवाजी लक्ष्मण गुंजाळ यांच्याकडून पाचशे रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
मी त्यांनी मागं नेला असं म्हणणार नाही, त्यांनीही चांगले काम केलं असं मी म्हणेल. मग लोकांनी त्यांना मतदान का नाही केलं?
विठ्ठल शेठ गुंजाळ दोनशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
त्यांनी जर खूपच पुढे नेला होता तर लोकांनी मतदान का नाही केलं? म्हणून कोण काय म्हणतंय, ते काय म्हणतात, याच्यापेक्षा लोक काय म्हणतात याला महत्व आहे.
धोंडीभाऊ बाबाराव बामण यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
आणि जो काम करेल त्याच्यामागे जनता उभा राहील हा माझा ठाम विश्वास आहे.
मुंबई चॅनलचे पाडेकर साहेब कुठं असतील ना, आपण आपला स्वागत कक्षामध्ये यायचंय, आपला सन्मान घेऊन जायचा आहे.
याच्या व्यतिरिक्त कोण काही टीका करत असेल मला त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, उत्तर द्यायला वेळ नाही.
रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. आपण स्वागत कक्षामध्ये येऊन आपला सन्मान घेऊन जायचा आहे.
मी माझी जनता आणि जनतेच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे.
पवार गटात जाणार आहात का, काय सांग?
हे बघा, मी अजितदादांच्या नेतृत्वाखाली आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय.
चला मंदिरासमोर गर्दी कमी करा.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे दैवतच आहेत, ते पण आमचे नेते आहेत.
एका रांगेत दर्शन घ्या.
पण जे काय महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे घडलं त्यातून मी शरद पवारांचा दुसवास करत नाही, अजित पवारांचा दुसवास करत नाही.
प्रीती कुमार बारामती यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी आलेली आहे, धन्यवाद. अंकुश मोरे यांच्याकडून दोनशे रुपये देणगी आली, धन्यवाद.
या गटात का त्या गटात राहण्यापेक्षा सहा महिन्याच्या तटस्थच्या भूमिकेनंतर जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला काय करता येईल त्या दृष्टिकोनातून मी पाऊल उचललं आहे.
पाण्याची टाकी भरलेली आहे, मोटर बंद करा. एकशे एक रुपये देणगी मिळाली, धन्यवाद.
हे फक्त आणि फक्त जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय.
रोहिणी आवाडे शंभर रुपये देणगी, धन्यवाद.
शरद पवार हे आमचे दैवतच आहेत, हे नेतेच आहेत आणि म्हणून पुढील दृष्टिकोनातून जेव्हा निवडणुकीला मी सामोरे जाईल तेव्हा लोकभावना, जनभावना आणि त्या दृष्टिकोनातून मला पुढे काय काय करता येईल हे तेव्हा ते बघता येईल.
अनंत डॉक्टर भांडेरे एक हजार रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. पानसरे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आली, धन्यवाद.
आत्ता त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही.